तर आमच्या गावचा बाजार आहे. चला तुम्हाला दाखवतो आमचा बाजार कसा आहे काय नाही ते. बघा व्हिडिओ पूर्ण.
ह्यांच्याकडे दाखवा व्हिडिओ.
चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला आमचा बाजार. हे बघा, आमच्या गावचा बाजार आहे. खूप मोठा बाजार असतो आमच्या गावचा आणि वार बुधवार आहे. दर बुधवारी बाजार असतो आमच्या गावचा. पूर्ण पब्लिसिटी बघा आहे आमच्या इथे गाव बाजारामध्ये. आणि त्याच्यामध्येच पावसाने सुरुवात केली. हे बघा, चिकनचं दुकान आहे, कोंबड्या आहेत. हे बघा, तिकडे बघा, बघा हे भया मटण चिरालते. हे बघा, चिकन खायचं का बघा तुम्हाला चिकन हे. बघा बघा बाजार आमच्या इथला फुल गर्दी असते बघा. बघा केळं. हे बघा पाव ब्रेड. हे भैया कसे आहेत रे पाव हे? 25 रुपयाला. हे बघा पूर्ण म्हणजे लय मोठा बाजार भरते आमच्या इथं. हे बघा ते कापड लाईन. हा
काय शूटिंग करायला?
त्या काय सरपंच आमच्या गावचे.
कुणाची करायला?
बाजार आपल्या गावात अण्णा.
हा हा.
हा? कसा शेव चिवडा? हा हो, कसं पाव किलो शेव? हा भजे काय करा, पाव किलो भजे द्या आणि गरम गरम. आणि जिलबी तिसला पाव. चिवडा आहे पाव किलो. हे बघा लय मोठी गर्दी असते आमच्या बाजारामध्ये. हे बघा पूर्ण पूर्ण असं का नाही. हे बघा इकडे बाई कांदा चिराल ते भाज्याला. हे काय सगळे आंबे, आंब्याचे लय आंबे आहेत बघा सगळे. हे बघा इकडे गरम गरम भजे तळाल ते. हा हा.
इकडं आहे वडापावचा गाडा. तेव्हा इकडे वडापाव लय भारी भेटते बघा ह्यांच्यापाशी. गरम गरम वडापाव आहे, पॅटीस आहे, तिकडं तळलेली मिरची आहे. कसा आहे वडापाव? 50ला 6. पॅक करा 100 रुपयाचे. हे आहे मटन गल्ली. बकऱ्याचं, कोंबड्याचं चिकन भेटतं इकडं. हे आहेत मासे.